श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगी गाते पुसत. पुढील कथा विस्तारत निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे एक बाळा श्री गुरुची अगम्य लीला. तोची विप्रे प्रकट केला जेणे वांझ महिषी दुभली. तया ग्रामी येरे दिवसी क्षारमृत्तिका वहावयासी. मागो आले तया महिषीसी द्रव्य देऊ म्हणताती. विप्र म्हणे तयासी नेतू दुभते महिषीसी. दावितसे सकळिकांसी क्षीरभरणे दोन्ही केली. करीती विस्मय सकळ जन म्हणती वांझ दंतही. काल होती नाकी खुण वेसरज्जू अभिनव. नव्हती गर्भिणी वांझ महिषी वंस न होता दुभे कैसी. वार्ता फाकली विस्तारेसी कळली तया ग्रामाधिपतीस. विस्मय करुणी तये वेळी आला अधिपती तयाजवळी. नमोनिया चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी. त्याची महिमा आहे ऐसी होईल ईश्वर अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी. वरोण्हवती त्या दिवशी क्षीर आपणा मागितले. वांझ म्हणता रागावोनी त्वरे क्षीर दोहा म्हणोनी. वाक्य त्याचे निघता क्षणी कामधेनू परिजाहली. विप्रवचन परिसोनी गेला राजा धावोनी. नमन केले साष्टांगेसी एका भावे करोनिया. जय जयाजी सद्गुरु त्रयमूर्तींचा अवतारू. तुझा महिमा अपरंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमती मायामोह अधवृत्ती. तू तारक जगज्ज्योती उद्धरावे आम्हा ते. अविद्या माया सागरी बुडालो असो घोरदरी. विश्वकर्ता तारी तारी म्हणोनी चरणी लागला. विघ्नकर्ता तुची होसी हेळा मात्रे सृष्ट रचसी. आम्हा ते तू दिसशी मनुष्यरूप धरोणी. वर्णावया तुझा महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा. तूची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. येणे परी श्रीगुरुसी स्तोत्र करी बहुवसी. श्रीगुरुमूर्ती संतोषी आश्वासिती तयेवेळी. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती तया राया ते पुसती. आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीतसो. या कारणे आम्हापासी येणे तुम्हा संभ्रमेसी. पुत्र कलत्र सहितेसी कवण कारण सांग म्हणती. ऐकोनिया श्री गुरुचे वचन राजा विणवी कर जोडून.
तू तारक भक्तजन अरण्यवास कायसा. उद्धारावया भक्तजना अवतरलासी नारायणा. वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेणेपरी. ऐशी तुझी ब्रीद ख्याती वेदपुराणी वाखाणीती. भक्तवत्सला श्रीगुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. गाणगापूर महास्थान स्वामी करावे पावन. नित्य तेथे अनुष्ठान वास करणे ग्रामात. मठ करोणी तये स्थानी असावे आम्हा उद्धारोणी. म्हणोनी लागे श्रीगुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्रीगुरुमणी विचारिती प्रकट होणे आली गती. क्वचित काळ येणे रीती वसने घडे त्या स्थानी. भक्तजन तारणार्थ अवतार धरिती श्रीगुरुनाथ. राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तये वेळी. ऐसे विचारोनी मानसी निरोप देती नराधिपासी. जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. गुरुवचन ऐकोणी संतोषोणी नृपमुनी बसवोनिया सुखासनी समारंभे निघाला. नाना परीची वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. राव निघे छत्रपताकेसी गजतुरंग शृंगारेसी. आपुले पुत्र कलत्रेसी सवे यतीसी घेऊनी. वेदघोष द्विजवरी करिताती नानापरी. वाखाणीती बंदिकारी ब्रीद तया मूर्तीचे. येणे परी ग्रामाप्रती श्रीगुरुवाले अतिप्रीती. अनेक परी आरती घेऊनी आले नगरलोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर. संतोषोणी श्रीगुरुवर प्रवेशले नगरात. तया ग्राम पश्चिम देसी असे अश्वत्थ उन्नतेसी. ओसगृह तयापासी असे एक भयंकर. तया वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक. त्याचे भय असे धाक समस्त पाण्या भय त्याचे. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्यमात्र करी आहार. त्याचे भय असे थोर म्हणोनी गृह ओस तेथे. श्रीगुरुमूर्ती तये वेळी आले तया वृक्षाजवळी. ब्रह्मराक्षस तत्काळी येऊनी चरणी लागला. कर जोडूनी श्रीगुरुसी विनवितसे भक्तीसी. स्वामी माते तारियेसी घोरांधरी बुडालो. तुझ्या दर्शन मात्रेसी नासली पापे पूर्वजितेसी. तू कृपाळू सर्वांसी उद्धारावे आपणाते.
कृपाळू ते श्रीगुरु मस्तकी ठेविती करू. मनुष्यरूपे होवोनी येरू लोळतसे चरणकमळी. श्रीगुरु सांगती तयासी त्वरित जावे संगमासी. स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नाही तुज. गुरुवचन ऐकोण राक्षस करी संगमी स्नान. कलेवरा जोडूनी जाण मुक्त झाला तक्षणी. विस्मय करती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक. हरी अज निपाक हाची सत्य मानिजे. श्रीगुरु राहिले तया स्थानी मठ केला शृंगारोणी. नराधिपशी शिरोमणी भक्तिभावे पूजितसे. भक्तिभावे नरेश्वर पूजा अर्पी अपरंपार. परोपरी वाद्यगजर गीतवाद्ये मंत्रेसी. श्रीगुरु नित्य संगमासी जाती नित्य अनुष्ठानासी. नराधीश भक्तीसी सैन्यासहित आपण जाय. एखाद्या समयी श्रीगुरुसी बैसविती आपुल्या आंदोलिकेसी. सर्व दळ सैन्येसी घेऊनी जाय वनांतरा. मध्यान्हकाळी परियेसी श्रीगुरु येती मठासी. सैन्यासहित आनंदेसी नमन करी नराधिप. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती. जैसा संतोष त्याच्या चित्ती तेने परी रहाटती. समारंभ होय नित्य ऐकती लोक समस्त. प्रकट झाले लोकांत ग्रामांतरी सकळजनी. कुमसी म्हणिजे ग्रामासी होता एक तापसी. त्रिविक्रम भारती नामेसी तीन वेद जाणतसे. मानसपूजा नित्य करी सदा ध्यायी नरहरी. त्याने ऐकिले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. एकदा त्याची चरित्रलीला मणी म्हणे दांभिक कळा. हा काय खेळ चतुराश्रमळा म्हणून निंदा आरंभिली. ज्ञानमूर्ती श्रीगुरुनाथ सर्वांच्या मनीचे जाणत. यतीश्वर निंदा आपुली करीत म्हणून ओळखिले मनात. सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अपूर्व असे कथा. मन करोनी निर्मळता एक चित्ते परिसतू. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार. ऐकता होय मनोहर सकळाभीष्ट पाविजे. इति श्रीगुरुचरित्र गाणगापुरी पवित्र ब्रह्मराक्षसा परत्र निजमोक्ष दिधला. इति श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरू श्री नृसिंह सरस्वतुपाख्याने सिद्धनामधारक संवादे राक्षसमुक्तकरणं नाम त्रयोविंशोऽध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु.